माधवबाग मंगळवार पेठतर्फे रक्त व हृदयरोग तपासणी मोहीम. सर्व टेस्ट सात हजार शंभर रुपयांऐवजी फक्त पंधराशे नव्याण्णव रुपयांमध्ये. संपर्क नव्याण्णव बावीस एकतीस नव्याण्णव एकोणसत्तर.
एकीकडं कोरोनाची व्याप्ती जशी वाढती आहे तसं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पण वाढतंय. नागरिकांना हात वारंवार स्वच्छ धुण्याचं, मास्क वापरण्याचं आणि खोकताना शिंकताना तोंडावर रुमाल धरण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. मात्र काही महाभाग असे आहेत की त्यांना कळतंय पण वळत नाही आहे. अशाच एका महाभागाला महिलेनं भर रस्त्यात चोप देण्याचा प्रकार kolhapurात घडलाय. नेमकं काय झालंय हे पाहूया. kolhapurातल्या गजबजलेल्या गुजरी परिसरातून जाताना एक दुचाकीस्वार जोरात शिंकला. त्याच्या बरोबरीनं दुचाकीवरून जाणाऱ्या जोडप्याला हे खटकलं. त्यांनी दुचाकी थांबवून त्याला याचा जाब विचारला, मास्क लावण्यास सांगितलं. मात्र त्यानं उलट त्यांच्यावरच अरेरावी केली, वाद घातला. मग मात्र संतापलेल्या महिलेनं आणि तिच्या पतीनं या महाभागाला चांगलाच चोप दिला. भर रस्त्यावर गर्दीच्या वेळी हा प्रकार घडल्यानं खूपच गोंधळ उडाला. हा सर्व हा प्रकार पाहून कोरोनासारख्या जीवघेण्या रोगाशी लढण्याची जबाबदारी फक्त सरकारचीच आहे का, नागरिकांची नाही का, हा प्रश्न पडतोय. हे जागरूक नागरिकाचं लक्षण नव्हे, हे अशा महाभागांनी लक्षात घ्यायला हवंय. Bureau report, live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.